असतील. आज मला सांगायला इतका आनंद होतो आहे, मी गेली चाळीस पन्नास वर्ष या समाजासाठी या दक्षिण तालुक्यातून आवाज उठवीत होतो, पण एवढा समाज आज जमलेला मला पाहायला मिळाला नाही. आज तरुण वर्ग मोठ्या ताकदीने, मोठ्या दिमाखाने या हायवेवरती रोड आंदोलन, रोड बंद करण्यासाठी जे आपण उभे झालात आलात, त्याबद्दल मला फार आज आनंद होत आहे. युवकांनो, तुम्ही असं जर साथ दिला तर या सरकारला दोन तीन दिवसातच ते एस टीचं आरक्षण मिळाल्याशिवाय, भाग पाडल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, असं तुम्हाला या क्षणी मी आवाहन करतो. गेल्या एकोणीसशे दोन हजार चौदा साली बारामतीला अशाच प्रकारे आंदोलन झालं होतं. महिनाभर तिथं उपोषण चालू होतं. त्यावेळी या देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला साथ द्या, या सरकार पाडून आमचं सरकार आणा, आम्ही तुम्हाला येत्या लगेचच आणि पहिल्याच अधिवेशनामध्ये एस टी आरक्षण जाहीर करतो असं आश्वासन दिलं होतं. त्यावेळी महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांनी एस टीचे आरक्षण मिळवण्यासाठी या पाचशेगिरी या फडणवीस साहेबांच्या पाठीशी आपण राहिलो आणि सत्ता बदल केलो. आज दहा वर्ष होतो आहे या फडणवीस सरकारचं, फडणवीसाचं सरकार आहे. एस टीचं आरक्षण द्यायचं आहे, त्याचा र करायचं आहे, धनगर आहे ते धनगर करायचं आहे. तर नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये धनगर नाही, धनगर आहे असं शिफारस राज्य सरकारचा केंद्र सरकारला जावं लागतो आणि केंद्र सरकारने ते ठराव पास करून ते राष्ट्रपतीकडे पाठवावा लागतो. राष्ट्रपतीने परत सरकारला देतो आणि एका दिवसात ऑर्डर केली जाते. बाबांनो, आज का भाजपचं सरकार आहे, खाली आहे, वर आहे, आम्हाला अडचण येत नाही, पण या सरकारने आम्हाला दहा वर्ष फसवत ठेवलेलं आहे. म्हणून या सरकारला आव्हान आहे, आपल्या सगळ्यांच्या मार्फत मी आव्हान करतो, चार येत्या आठ दिवसामध्ये हे सगळं तुम्ही एका दिवसात करू शकता, पण तुम्हाला आठ दिवसाची आम्ही मुदत देतो. आम्ही तुम्ही त्याचा र करा आणि आम्हाला एस टीचं आरक्षण द्या, नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात दोन नंबरला असलेला आमचा समाज तुम्हाला गल्ली गल्लीत फिरू देणार नाही, मंत्र्याला, आमदाराला, कोणाला फिरू देणार नाही. जर नाही दिला तर या येत्या इलेक्शन मला या सरकारला उचलून उलटून पाडायचा निर्णय देखील वरिष्ठांनी घेतले गेलेला आहे. त्यासाठी आपण सज्ज राहायला पाहिजे. या पुढील काळात आम्हाला आता येत्या एक महिनाभरात आले होऊ घातलेल्या इलेक्शनला देखील आम्हाला सामोरं जावं लागेल. त्यावेळी आम्हाला नेमाला जे आमच्या धनगर बांधव असतील त्यांच्या पाठीशी आपण राहायचं आहे. आणि असंच आज एकत्र सर्व समाजातील नेते मंडळी एकत्र आलेले आहेत, हे अभिमानाची गोष्ट आहे. तुमच्या पाठीमागे सर्व समाज आपला पक्ष सोडून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, एवढं सांगून मला मी माझे रजा घेतो. जय हिंद, जय मल्हार.
आजच्या रास्ता रोको आंदोलनाप्रित्यर्थ एवढं सांगू इच्छितो की आपल्याला सरकार उलथापालथा करण्याची हीच वेळ आलेली आहे आणि काळ आणि वेळ हा दोन्ही मिळून आलेला आहे. काय काय वेळेला काय करायचं म्हणलं तर काळ येते परंतु वेळ येत नसते, परंतु या वेळेला मात्र काळ आणि वेळ अतिशय योग्य वेळेला आलेला आहे. त्यामुळे माझी एक सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण आता मागं हटायचं नाही आणि सरकारला उलथापालथा केल्याशिवाय राहायचं नाही. आणि त्या पुरत्यर्थ आमचे मुंगळे साहेब वगैरे सर्वजण येऊन सहकार्य केले, पाठिंबा दर्शवले, त्यांचाही मी खूप खूप आभारी आहे समाजाच्या वतीनं. आणि आता हटायचं नाही, मता हटायचं नाही, सरकार उलथापालथा केल्याशिवाय राहायचं नाही. जय मल्हार.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतात देत नाही? एसटीची अंमलबजावणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा. येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट.